यानंतर कवी ताज कृष्णा वाघमारे, परभणी सरांनी आपली रचना सादर करायची आहे.
आधी एक मधला दोन शेर घेतो की चितेला आग दिली नापाक हाताने, माणसे उचलीत गेली राख हाताने.
वा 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 वा.
आयुष्याच्या मंचावरती कला केली, वाजवली टाळी लाख हाताने.
क्या बात.
इथं तुम्ही टाळी वाजवायचा जरा कटाळा करायले, पण फक्त हे दोनच शेर तुमच्यासाठी होते.
<laughs> जोरदार टाळ्या वाजवा मित्र.
इथून पुढे मी माझ्या विषयावर कविता घेणार, तुमच्या टाळीची अपेक्षा संपली. मी तुझी हळुवार चर्चा ऐकली आहे, जात आहे अब्रू तुझी तू झाका हाताने. चितेला आग दिली नापाक हाताने. कितीही माणसे नकली, खरी शोधू कुठे आता.
क्या बात है, वा.
कितीही माणसे नकली, खरी शोधू कुठे आता. फितुरी वाढली आहे, कुणी म्हणा मला माझा. कितीही चांगली गर्दी, कितीही चांगली गर्दी, किती ह्या चांगल्या बाता. इथे मज आसरा द्याना, कुणी म्हणा मला माझा.
वा.
आणि मगाशी एका सरांनी ढवळे सरांवर टीका केली. आम्ही कलेनं जोडलेली लोक आहोत, आमच्यात काही व्यवहार नाही, म्हणून त्यांच्यावर टीका केलेल्याचं उत्तर मी देऊ पाहतो की किती मी सोजवळ आहे, किती मी सावळा आहे, किती मी सोजवळ आहे, किती मी सावळा आहे.
वा.
नका म्हणू मला काळा, कुणी म्हणा मला माझा.
मला माझा. क्या बात है, वा वा वा.
किती विद्रूप आहे मी, तरी मज लागती नजरा. नका पाहू असे निरखून, कुणी म्हणा मला माझा.
मला माझा. वा.
किती अवघड रस्ता हा, किती अवघड रस्ता हा, कुठवर एकटा चालू. कुणी सोबत चला माझ्या, कुणी म्हणा मला माझा.
मला माझा. वा.
आणि वयानुसार आता ह्या कविता तर येणारच. किती सुंदर इथे पोरी, किती हा भास डोळ्यांना.
वा.
किती सुंदर इथे पोरी, किती हा भास डोळ्यांना. उखाणे घ्या जरा माझे, कुणी म्हणा मला माझा.
क्या बात है.
आईची सून होणारी कुठे गेली आहे राधा. येऊ द्या की वग माझी, म्हणा कुणी मला माझा.
मला माझा. वा.
केले मी प्रेम पहिल्यांदा, मला मग भेटला धोका. तिचा नवरा कुठे दिसला, त्याला आधी धरून ठोका. असे माझे मित्र पिल्याच्या नंतर बोलतात.
बढ़िया बढ़िया.
हा, मी माझ्याविषयी नाही घ्या दोन वेळी.
माझं तिच्यावरही जीव आहे आणि त्याच्यावरही.
समजणार आहे, समजू शकतात.
दुखाचे बीज नका पेरू, कवीचा जन्म होईल ना. दुखाचे बीज नका पेरू, कवीचा जन्म होईल ना. जशी मी वाचतो कविता तसे वाचा बरे आता.
मला वा
किती लिहिल्या नका मोजू, किती लिहिल्या नका मोजू, दुखावर प्रेम केले मी. दुखावर मात करताना मला म्हणा कुणी माझा.
वा
मला विसरू नका कोणी, मला वाचा लिहा आता. आणि ते नंतर कधी काव्य पौर्णिमा स्मशानात घ्यायची ठरली तर मला नक्की बोलवा. मला विसरू नका कोणी, मला वाचा लिहा आता. देहातून प्राण निघताना कुणी म्हणा मला माझा, कुणी म्हणा मला माझा.
वा
आणि शेवट, ज्यांच्यामुळे कवी झालो त्यांच्यासाठी दोन ओळी.
इर्शाद.
तिच्या सोडून जाण्याचाही फायदाच झाला आहे, एका आईच्या लाडक्याचा आज कवी झाला आहे.
वा वा, बहुत बढिया.
धन्यवाद. Thank you so much.
या नवोदित गझलकार मित्राचं स्वागत इथं होत आहे. सिंधुताईंना विनंती करतो, सिंधुताईंनी स्वागत करावं त्याचं. नवोदित गझलकार मित्र आहे, खूप सुंदर गझल या ठिकाणी सादर केली.
अतिशय सुंदर, अतिशय बहारदार अशी गझल सरांनी सादर केली आहे. त्यांच्यासाठी म्हणावंसं वाटतं की प्रत्येकाच्या हृदयात हळवा कोपरा असावा, प्रत्येकाच्या हृदयात हळवा कोपरा असावा, जखमा अशा काळ झाला झाल्यात सुगंधी, केले तर वार ज्यांनी तो मोगरा असावा.